सातार्डा न्हयबाग पूल 2 महिन्यापूर्वी या पुलाच्या नादुरुस्तीकडे लक्ष वेधले होते. हा पूल धोकादायक झालेला आहे आणि याचं स्ट्रक्चर ऑडिट करावं अशी वारंवार मागणी निवेदनं देऊनही शेवटी झालीच नाही. 2 महिन्यापूर्वी याबाबत विविध मीडियाच्या वतीने आवाज उठल्यानंतर तात्पुरती याची डागडुजी केली गेली. फक्त नागरिकांचा आणि वाहनचालकांचा रोष थांबवण्यासाठी ती डागडुजी होती काय, असा संतप्त सवाल आज सर्वसामान्यांकडून केला जात आहे. आता पावसाळ्याच्या ऐन तोंडावर पुन्हा एकदा या पुलाची ही जी वाट लागलेली आहे, ही जी धोकादायक बाब आहे, ही संबंधित प्रशासन या बाबीकडे कधी लक्ष देणार आणि हा पूल पूर्णपणे निकामी होण्याची वाट बघत आहे काय, काय एखादा बळी जाण्याची वाट बघत आहे काय, अशा प्रकारचं या ठिकाणी संतप्त सवाल या ठिकाणी केला जात आहे. या ठिकाणी बघताय की या ठिकाणी गाडी काढताना गाडी पण बंद झालेली आहे हळूवार काढताना. अशा प्रकारे या ठिकाणी वाहन चालकांना आपला जीव मुठीत धरून घेऊन जावं लागत आहे. तरी संतप्त प्रशासनाने किंवा पालकमंत्री आणि आमदार, स्थानिक आमदार यांनी या बाबीकडे तात्काळ लक्ष द्यावे, स्थानिक प्रतिनिधी लक्ष द्यावे अशी याकडे मागणी होत आहे.